कोल्हापूर आंतरराज्य वाहन चोरांची टोळी जेरबंद, साठ लाखांचे बारा वाहने हस्तगत. कोल्हापूर जिल्ह्यात वाहन चोरीचे प्रमाण वाढत असल्याने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने वाहन चोरीच्या टोळ्यांवर लक्ष ठेवून मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत आंतरराज्यीय वाहन चोरी टोळीतील पाच जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून सात चारचाकी आणि पाच दुचाकी असे एकूण बारा वाहने हस्तगत करण्यात आली आहेत. जप्त केलेल्या वाहनांची एकूण किंमत सुमारे साठ लाख रुपये आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने तपास सुरू केला. गोपनीय माहितीच्या आधारे नागेश शिंदे या संशयिताला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने अकरा वाहन चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या साथीदारांमध्ये संतोष देटके, मुस्तफा मोहम्मद, करीम शरीफ शेख आणि इमाम सबाब मुल्लावर या कर्नाटकातील आरोपींचा समावेश होता. टोळीने चोरी केलेल्या वाहनांमध्ये Ashok Leyland tempo, Maruti Suzuki Eeco, Mahindra Bolero आणि ह्युंदाई वेर्ना यांचा समावेश आहे. हे वाहन विविध पोलीस ठाण्यांमध्ये दाखल असलेल्या गुन्ह्यांशी संबंधित असल्याचे तपासात उघडकीस आले. टोळीतील नागेश शिंदे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध यापूर्वी वाहन चोरीचे नव्वद गुन्हे दाखल आहेत. संतोष देटके आणि करीम शरीफ यांच्यावरही चोरीच्या वाहनांचे खरेदी विक्रीचे गुन्हे नोंद आहेत. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर आणि पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश म्हेत्रे आणि त्याच्या पथकाने केली. या पथकात रामचंद्र कोळी, सुरेश पाटील, महेश खोत, रुपेश माने, महिला पोलीस मीनाक्षी पाटील यांचा समावेश होता. पुढील तपास सुरू आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून आणखी काही गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे हे तपास सुरू करत आहेत. टोळीच्या अन्य साथीदारांचा शोध सुरू आहे.